सरकार से मिलना है। सरकार, मेरी एक ही बच्ची थी और वो भी मेरे मरने से पहले उसका बदला आप दिला दे।
अगली बार जब ये साहब उनका नाम सुने तो इनके चेहरे पे मुस्कान होनी चाहिए। मैं नहीं जानना चाहता वो कौन है।
हे झालं रील लाईफ वालं सरकार.
सगळ्या ठिकाणी तुम्ही जिम सुरू करा, काळजी घ्या लोकांची, कळलं का? ज्याच्यात मग तिथे जर कंट्रोल नाही करता आलं लोकांना तर काय करणार?
आणि हे आहे रिअल लाईफ मधलं सरकार राज. स्वरराज श्रीकांत ठाकरे या नावाशिवाय राज्याचं राजकारण कधीच पूर्ण होणार नाही. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये आलेल्या राजकीय अपयशामुळे त्यांच्याबद्दल अनेक चर्चा झाल्या. या सगळ्या चर्चा बंद करण्यासाठी राज ठाकरेंनी एक मोठी सुरुवात केली.
संघर्ष हा कधी संपत नसतोच, तो चालूच असतो. पंडित जवाहरलाल नेहरू घ्या, तुम्ही इंदिरा गांधी घ्या, अमिताभ बच्चन घ्या, सचिन तेंडुलकर घ्या, तुम्ही कोणी घ्या, प्रत्येकाला एक बॅड पॅच आला, प्रत्येकाला एक कुठे ना कुठेतरी एक डाऊनफॉल आला. आणि इतक्या मोठमोठ्या लोकांच्या आयुष्यामध्ये जर समजा बॅड पॅच आणि डाऊनफॉल जर येत असतील, आपल्या तर येणारच.
कार्यकर्त्यांना न खचण्याचं आवाहन करत राज ठाकरे पुन्हा पक्ष बांधणीकडे लागले. देशात कोरोनाचा संसर्ग सुरू झाला. त्यात सुरुवातीच्या काळात 9 मार्चला मनसेचा वर्धापन दिन पार पडला. या कार्यक्रमात राज ठाकरेंनी एक मोठी घोषणा केली.
त्याच्यात काय पैसे बिशे नाही आहेत. याच्यामध्ये वाभाडे काढणं याच्यासाठीचं हे संपूर्णपणे शॅडो कॅबिनेट आहे. वाभाडे विनाकारण पण नाही काढायचे. जर सरकारने चांगलं काम केलं तर अभिनंदन देखील करायचं, ही आपली पद्धत असली पाहिजे. <clears throat> विरोधातले जरी असले आणि चांगली एखादी गोष्ट झाली तर अभिनंदन पण केलं पाहिजे. चुकीची गोष्ट झाली तर तुमची वाभाडे पण काढले पाहिजे.
हातात कोणतीही सत्ता नसताना सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी या शॅडो कॅबिनेटनं काम करावं ही अपेक्षा होती. मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये देशव्यापी लॉकडाऊनची घोषणा झाली. अनेक व्यवसाय ठप्प झाले. छोटे मोठे उद्योगधंदे बंद पडले.
अशा परिस्थितीत लॉकडाऊन नंतर पुढे काय असा सवाल करत राज ठाकरे पुढे आले आणि त्यानंतर सुरू झालं मिशन अनलॉक. तरीही अनेक उद्योगधंद्यांवर निर्बंध लादण्यात आले. उपासमारीची वेळ आलेली आहे. राज ठाकरेंच्या भेटीगाठी घेऊ लागले आणि हळूहळू प्रश्न सुटू लागले.
नाही, सरकार किंवा प्रमुख विरोधी पक्ष आपल्याला न्याय देऊ शकेल असा जेव्हा विश्वास वाटत नाही तेव्हा अनेक संघटना, अनेक लोक राज ठाकरे यांचा दरवाजा ठोठावताना दिसतात. त्याची मुख्य कारणं अशी आहेत की राज ठाकरे यांच्या पक्षाची भले ताकद जास्ती नसेल किंवा त्यांचं विधिमंडळात प्रतिनिधित्व अधिक नसेल, परंतु ते एकदा एखादा विषय हातात घेतला तर तो लावून धरतात, त्यासाठी आपली ताकद पणाला लावतात, योग्य ठिकाणी आपला शब्द वापरतात.
कोरोना काळात कोकणाच्या गणेशोत्सवात रेल्वे सोडण्यासाठी राज ठाकरेंनी पुढाकार घेतला. त्यानंतर जिम सुरू करण्यासाठीही राज ठाकरेंनी जिम मालकांना पाठिंबा दिला.
केंद्र सरकारने घालून दिलेले जे काही नियमावली आहे, ज्या काही अटी आहेत, कशा प्रकारे जिम सुरू करायची, कशा प्रकारे चालवायची आणि त्याचं तुम्ही तंतोतंत पालन करून सगळ्या ठिकाणी तुम्ही जिम सुरू करा. काळजी घ्या लोकांची, कळलं का? ज्याच्यातनं आपण आत्ता गेले 4 महिने गेलो ते अजून पसरणार नाही याची काळजी घ्या, परंतु तुमच्या कामावरती कुठे संकट येता कामा नये.
राज ठाकरेंच्या शब्दाला 24 तासही होत नाहीत, राज्य सरकारकडून जिम सुरू करण्याबाबत नव्या सूचना आल्या.
राज ठाकरे यांना एखादा मुद्दा पटला तर ते स्पष्ट भूमिका घेतात, त्याला पाठिंबा देतात, त्याचा पाठपुरावा करतात. म्हणजे आता ताजंच उदाहरण सांगायचं झालं तर जिम संदर्भात की आता या कोविडच्या संसर्गात जिम सुरू कराव्यात का न कराव्यात याच्या संदर्भात वेगवेगळी मतं होती, त्यामुळे कोणी स्पष्ट सांगत नव्हतं. परंतु राज ठाकरे यांनी जिम मालकांच्या जेव्हा शिष्टमंडळ आलं तेव्हा त्यांना सांगितलं की जिम सुरू करा, बघूया पुढे काय होतं ते. मग ते त्यांनी तशी भूमिका घेतल्यानंतर आपण बघितलं की विरोधी पक्ष नेत्यांनीही मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं आणि जिम सुरू करण्याची मागणी केली आणि त्या संदर्भात राज्य सरकारने नंतर निर्णय घेतला.
11 ऑगस्ट रोजी जिम ओपनिंगसाठी पुढाकार घेणाऱ्या राज ठाकरेंकडे आज त्र्यंबकेश्वरच्या पुजाऱ्यांच्या शिष्टमंडळांनी आपलं गारहाणं मांडलं आणि ते होतं राज्यातली मंदिरं उघडण्याचं. त्यावर राज ठाकरेंनी काय उत्तर दिलं ऐका.
उघडली पाहिजे मंदिरं याबद्दल माझं मी 100% माझं तेच मत आहे. पण फक्त कसं होतं की एकदम जर झुंबड आली तिथे तर तेव्हा तुम्ही काय करणार असं तो इश्यू. उघडलं तर सगळ्यांनी मॉल उघडले तर मंदिरं का नाही?
राज यांच्याकडे ना आमदारांचं बळ आहे ना शेकडो नगरसेवकांचं, पण तरीही राज ठाकरे या नावात मोठी ताकद आहे. बाळासाहेब ठाकरे सत्तेत असताना आणि नसतानाही लोक गारहाणी घेऊन त्यांच्याकडेच यायचे. बाळासाहेब आपल्या स्टाईलनं त्याचा निपटारा करायचे, सरकारला धारेवर धरायचे. आज बाळासाहेबांचे चिरंजीव सरकार आहे आणि बाळासाहेबांच्या सावलीत वाढलेले राज ठाकरे शॅडो सरकार.
एक गोष्ट निश्चित, कुठे जायचंय हे माहिती आहे आणि जिथे जायचंय तिथे तुम्हाला सर्वांना नेणारच, हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये आहे.
Bureau report, ABP Majha.